मालक काय आहे आणि मालकाचा बैल काय असतो ही सर्जन दावून दिलं. आता माझं मन भरून यायला लागलं या गोष्टीला. बैल कशाला म्हणायचा आणि मालकाचं प्रेम कशाला म्हणायचं, त्याला बैल म्हणायचा, त्याला ठेवा. आता ते मालक आता नाही, त्यांना सर्जन आपल्या भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. लय वाईट वाटतं या आज सर आपलं नाही ते इथं ही बघायला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मोहिलचं पण मी आभार मानतो की ही गाडी एकत्र पळवली त्याबद्दल.
मित्रांनो, बघा खऱ्या अर्थानं आज सार्थक झालंय. नाना दोन शब्दच बोला, दोन शब्दाच्या वर नाही बोल. काय आजच्या भावना काय आहे गाडी हाणल्यानं?
आजच्या भावना म्हणजे आज असं झालं की पहिल्यांदाच बैल काढला सरांच्या माघाऱ्या, पण आज सर्जाला सकाळीच म्हणले की आज काय करून आपल्याला गुलाल शिवायचा आहे, पण त्यांना ते स्वप्न पुरं केलं, पुरं केलं स्वप्न त्यांना.
हा, पुरं केलं. आणि लोकांना
आणि आताच येस सर्जा येत आम्ही सरासरी सर आहे म्हणणार सला बैलाला.
सर म्हणजे सर्जन, सर्जा म्हणजे सगळ्या लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आज.
हो सर, हो हो. आणि आज त्याला म्हणजे असा त्याला नेहमी फेरा लागतो, आता त्याला एक 15 दिवस फेरा नाही काय नाही बैलाला.
डायरेक्ट पळ आज लिहिलंय त्याच्या अंगावरती मालकासाठी पळ
मालकासाठी पळ म्हणून त्याला सकाळी म्हणलं सर्जा पळ, बैलांना रात्री खायचंच बंद केलं ऑटोमॅटिक, पण आज बैल आलाय.
आला.
हो,
नक्कीच धन्यवाद.
धन्यवाद.
जय जवान जय किसान. खऱ्या अर्थानं आज आषाढी एकादशी, सगळा जनसमुदाय पंढरपुरात लोटलेला आहे, परंतु बैलगाडी शर्यतीतील पंढरपूर आज या ठिकाणी बघू शकताय तुम्ही झालेली गर्दी. बकासुर आणि सर्जा ही गाडी फायनल साठी पात्र झालेली आहे आणि लोकांच्या मनातील काय भावना आहेत हे आपण जाणून घेणार आहेत. काही बैलगाडी मालक असतील किंवा काही शौकीन बघायला आले असतील. दादा आलेले आहेत, माईक जवळ जरा. नमस्ते, नाव सांगा आपलं, कुठून आलाय काय?
नमस्कार, माझं नाव अमोल कदम.
हा
मी प्रॉपर सातारचा आहे, पण आता सध्या मी बाहेरच्या देशात आयर्लंडमध्ये कामाच्या निमित्तानं असतो.
हा हा
मला बकासुर आणि सर्जा पळताना बघायची खूप इच्छा होती.
हा
म्हणजे प्रॉपर मी कायम युट्यूबला बघतच असतो यांच्या निसर्गाची नाळ चॅनलवर किंवा बाकीचे बरेच युट्यूब चॅनल त्याच्यावर, पण प्रत्यक्षात बघण्याची खूप इच्छा होती.
हा.
आणि गाडी अशी पळाली आज, कधीच मला खरं डोळ्यात पाणी येते असं खूप छान गाडी पळाली.
मग तुम्ही बाहेरच्या देशात आहे तरी नादेव जोपासताय.
हो ना, जोपासलाय.
नक्कीच धन्यवाद. त्याचबरोबर अनेक लोक आहेत. दादा काय आज गाडी पळाली, आपण मालकांच्या अनेक वेळा मुलाखत, परंतु ही लोक आहेत ही बैलावरती प्रेम करणारी सगळी.
कसं आहे, बऱ्याच दिवसातनं निंबाळकर सरांची इच्छा होती की बकासुर आणि सर्जा आपला एकत्र पळावा. गटाला वाईज गाडी थोडी कमी पडली, पण सेमीला अशी गाडी पडली की त्या सर्जानं धावून दिलं. मालक काय आहे आणि मालकाचा बैल काय असतो ही सर्जन धावून दिलं. आता माझं मन भरून यायला लागलं या गोष्टीला. बैल कशाला म्हणायचा आणि मालकाचं प्रेम कशाला म्हणायचं, त्याला बैल म्हणायचा, त्याला ठेवा. आता ते मालक आता नाही, त्यांना सर्जन आपल्या भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. लय वाईट वाटतं या आज सर आपलं नाही ते इथं ही बघायला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मोहिलचं पण मी आभार मानतो की ही गाडी एकत्र पळवली त्याबद्दल. बाकीचं काय नाही.
मित्रांनो सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहेत, काही लोक आहेत पाठीमागे.
एकच मला एकच सांगायचं आहे, आता सध्या सर्जा आपल्या मालकाला हुडकतोय, पण त्याला दिसत नाही ह्या गर्दीत. आणि त्याचे सारखं तुम्ही बारकाईन पहा, त्याचे डोळे सारखे म्हणजे लोकात सारखं तो असा कान वर करून हुडकतोय, पण मालक आता नाही त्याचा. एवढीच दुर्घटना म्हणजे
आज आषाढी एकादशी आहे, बरीच लोक पंढरपूर करून इथं ही गाडी बघायला.
अक्षरशः मनातून
भावना वेगळ्या आहेत त्या लोकांच्या.
भरून, बरोबर आहे.
नक्कीच. काय अजून कोण बोलणार आहे?
सगळ्यात महत्वाचं सर्जा बोलणं म्हणजे सर्जाचं एक महत्व असं आहे की सर्जा बैल हा लय वेगळा आगळा वेगळा बैल आहे आणि आपण सगळ्यांनी सर्वजणांनी साथ दिली तर फक्त त्यांनी कुठेतरी.
नक्कीच आपण सगळ्यांना मिळून साथ द्यायची. अनेक लोक येते. दादा कुठून आलाय काय?
मी विट्यावरून आलोय.
हा
सर्वांची इच्छा होती सर्जाने बकासूर पळायची, ती आज इच्छा पूर्ण झाली सर्वांची.
हा.
तुम्ही बघितलं किती लोक म्हणजे मागे फिरतात तिथं प्रत्यक्षात ह्याच्यामध्ये ग्राउंड मध्ये पळून आल्यानंतर हा फक्त आम्हाला फक्त बकासूर आणि सर्जाची गाडी बघायची, बाकी गाडीकडे आमचं लक्षच नव्हतं आणि ती गाडी फरकानं पळून आली.
आता गाडी पळताना काय झालं तुमच्या, म्हणजे भावना काय होत्या? खऱ्या अर्थानं न्याय मिळाला म्हणायचं.
हा, खऱ्या अर्थानं सरासनी न्याय मिळाला.
बोलणार आहे.
हा.
नक्कीच धन्यवाद मित्रांनो. अनेक जणांच्या भावना आहेत त्या.
गाडी चांगली पळाली ह्याच्यापेक्षा फायनल.
हा,
गाडी फायनलला चांगली पळाली ह्याच्यापेक्षा.
तुझं नाव काय बाळा?
सलमान शेख, कनशेवाडी.
कुठून आलाय? होय. काय वाटलं आता गाडी पळताना?
आता चांगली सुपरफास्ट गाडी पळाली.
आणि अजून फायनल मित्रांनो नक्की एक नंबर करावा.
फायनलला तर कडक गाडी पळणार.
माझ्या धन्यवाद तुला मंडळ तर.
धन्यवाद तर मला सगळ्याच.
चला मित्रांनो, बैलांभोवती लोकांची झालेली ही अचाट गर्दी आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकताय. अलीकडे बकासूर आहे, त्या बैलानं तर अखंड बैलगाडी क्षेत्रातील देव म्हणून मानलं गेलेलं आहे. आणि आज इकडे तुम्ही बघू शकताय सर्जा, सर्जा सुद्धा आज व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेतल्या. बैलाची हावभाव बघा. नमस्ते. वडील आहे का निंबाळकर सरांचे? वडील कुठे आहेत? आलेत ना. मित्रांनो, आज अक्षरशः पब्लिकच्या डोळ्यामध्ये प्रत्येकाच्या पाणी आणि खरोखर एक घरची गाडी म्हणून आज प्रत्येक जण बघत होती. आणि आपण बघू शकताय सगळी एवढी लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि अजून सेमी पळायचं आहे, परंतु बाकी सेमीकडे लक्ष न जाता एवढ्याच बैलांना बघण्यासाठी लोक आज मैदानात आलेत. खऱ्या अर्थानं आषाढी एकादशी, आषाढी एकादशीला न जाता काही काही लोक आज ही गाडी बघण्यासाठी या ठिकाणी थांबलेली आहेत. काही लोक आहेत त्यांच्याकडून थोडीशी प्रतिक्रिया जाणून. दादा, काय आज नक्की गाडी पळाली.
गाडी खूपच सुंदर पळाली.
हा.
सर्जा आणि बकासूर एकत्र पळावी जनतेची फार इच्छा होती.
हा.
त्यात सरांच्या निधनामुळे थोडासा बदल झाला आणि आता फार वेगाने गाडी पळाली.
हा. पळाली. काय दादा?
छान गाडी पळाली आज.
आज
सरांना हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणाली.
श्रद्धांजली दे बाय. बाय आज लिहिलंय बघा, बैलाच्या अंगावर लिहिलंय फक्त मालकासाठी पळ सर्जा, आणि खरोखर मालकासाठी बैल पळालाय.
सर्जाने दिली पहिल्याच मैदानात. सरांच्या लिहिलेलं आहे आज. मालकासाठी पळ सर्जा. पळलेला आहे सर्जा. सगळ्यांना दाखवून दिले त्यानं आज.
फायनलला काही होऊ पण आज त्यानं दाखवून दिलं.
सर्जा सर्जाच आहे.
मित्रांनो बघू शकताय, आणि जनसमुदाय फक्त या दोन्ही बैलांना बघण्यासाठी आलाय, बकासूर आणि सर्जा. बघा तुम्ही, बैलाच्या डोळ्यात सुद्धा पाणी आहे आणि बैलाचा हावभाव बघा. खऱ्या अर्थानं म्हणजे एक बैलगाडी क्षेत्र काय आहे हे आपल्याला आज या ठिकाणी दिसून आलं. तसं म्हणाय गेलं तर तुम्ही आजच्या फाट्या बघताल, सगळ्या फाट्या जुराक आहे त्या. सर्जाचं पळणं म्हणजे घोड्यागत त्याला स्पीड आहे आणि या छोट्या फाट्यांमध्ये सुद्धा सर्जानं सरळ गाडी लावून आज या मैदानाचा फायनल साठी पात्र झाला. खरोखर एक सरांची इच्छा होती, ती इच्छा पूर्ण झाली. आणि त्याचबरोबर ही पब्लिक पाठीमाग तुम्ही माझ्या बघू शकताय सगळं, हे पब्लिक बी या दोन्ही बैलांसाठीच या ठिकाणी आलेले आहे. नक्कीच मालकांची
इच्छा आज पूर्ण झाली.
मालकांची इच्छा पूर्ण झाली, संबंध महाराष्ट्राची इच्छा पूर्ण झाली आज.
झाली. हा,
बकासूर आणि सर्जा पळतोय, संबंध महाराष्ट्राची इच्छा पूर्ण झाली आणि असंच प्रेम सर्व बैलावर, दोन्ही बैलावर राहू.
तुम्ही गाडी बघायसाठी झालाय आज.
आम्ही अहमदाबादवरून आज आलो, खास बैल बघण्यासाठी आलो, कारण निंबाळकर सर दोन्ही पैरा झाला, खास गाडी बघण्यासाठी आलो आम्ही.
होय. हा,
कारण मालकाचीच नाही, अखंड महाराष्ट्राची इच्छा होती सरांनी आणि दोघांनी एकत्र पळावं. आज इच्छा पूर्ण दोघांनी केली. दोन्ही बैल मालकांचे खूप खूप अभिनंदन आणि मिस you sir. बस, बाकी काही नाही. कारण बैलगाडी क्षेत्रातला एक हिरा आज हरपला, कुठेतरी कमी भासते आज.
खरं उणीव भासते सरांची.
गोरगरीब जनतेला जे न्याय भेटत होता त्याची कुठेतरी आज उणीव भासत आहे. हे एवढंच बोलून बाकी काय.
धन्यवाद.
धन्यवाद मोठे साहेब.
केतन सदानंद ठाकूर यांच्याकडून नानासाठी 200 रुपये ऑनलाईन. आणि आता आठचा निकाल.